हॅलो सर, आता आपण बघूया हॉटेल अँड रेस्टॉरंट किंवा बार सॉफ्टवेअरमध्ये केओटी कसे घेतात आणि टेबल वाईज केओटी कशी मेंटेन करायची आणि त्याचं फूड बिलमध्ये कन्वर्ट कसं करायचं. ओके, हा आपला टेबल डॅशबोर्ड असतो सर. ही होम स्क्रीन असते. इथे बघा, इथे टेबल डॅशबोर्डचा ऑप्शन असतो, इथून तुम्ही क्लिक करू शकता किंवा इथून एंट्रीमध्ये जाऊन टेबल डॅशबोर्ड. ओके, इथे तुमचे सगळे टेबल्स अवेलेबल टेबल्स येतील. ज्या टेबलवर कस्टमर येऊन बसतो ते टेबल फक्त जस्ट माऊसने सिलेक्ट करायचं आणि केओटीला क्लिक करायचे. ते खाली तिन्ही बटन्स दिलेले आहेत बघा, केओटी, फूड बिल आणि चेंज टेबल. बस एक नंबरवाला सिलेक्ट केला, केओटीला गेलो किंवा राईट क्लिक केली तरी चालते. जस्ट इथे कोड नंबर टाकायचा तुमच्या मेनूचा, ऑटोमॅटिक लोड होणार. ओके, बस सिलेक्ट करायचा. इथे तुमचे टोटल मेनू वगैरे दिसतात. सपोज एखादा मेनू नको असेल तर सिलेक्ट करून डिलीट कीने डिलीट, कीबोर्डवरनं डिलीट की दाबायची की डिलीट होणार, नवीन मेनू तुम्ही ऍड करू शकता. ओके, किंवा रिपीट असेल तर रिपीट पण तुम्ही इथे टाकू शकता. आणि इथे सेव्ह बटनला क्लिक करायची, केओटी तुमची प्रिंट होणार, दाखवणार लगेच डायरेक्ट प्रिंट मधली का प्रिंट येणार. प्रिव्ह्यू नको असेल तर स्किप पण करू शकतो. ओके, या अशा प्रकारे आपण ही पहिली केओटी ऍड केली. तर लगेच इथलं आपलं टेबल आहे ते रनिंग टेबल चालू झालं बघा. हे बुक टेबल आहे, रनिंग टेबल आहे ते म्हणजे रेड कलर मध्ये दिसणार आणि फ्री टेबल तुम्हाला ग्रीन कलर मध्ये दिसणार सर. ओके, जेवढी रनिंग टेबल आहे तुम्हाला रेड मध्ये दिसणार. असं पण नवीन कस्टमर आला त्याला पण तुम्ही सिलेक्ट करणार किंवा इथे केओटी ला क्लिक करायचं किंवा राईट क्लिक करायची, की राईट क्लिक करायची डबल की इथे तुम्ही डायरेक्ट तुमचा केओटीची विंडो ऑन होईल सर. ओके, याप्रमाणे केओटी ऍड करायची, सेव्ह बटनला क्लिक करायची, केओटी सक्सेसफुल सेव्ह होणार. प्रिंट पाहिजे तर लगेच प्रिंट देऊ शकता. ओके, की मागे येण्यासाठी एक तर तुम्ही ही केओटी विंडो अशीच ठेवू शकता, डायरेक्ट डॅशबोर्डच्या विंडोला येऊ शकता. टेबल नंबर 2 पण रनिंग चालू आहे. इथे बघा, इथे हा लेफ्ट साईडचा टेबल नंबर, इथे त्याची अमाऊंट दिसते, आतापर्यंत त्याची केओटीची किती अमाऊंट झालेली आहे किंवा टेबलचं किती बिल झालेलं आहे. ओके, आता सपोज टेबल नंबर 1 वर वेटर म्हणाला की टेबल नंबर 1 वर अजून काहीतरी ऑर्डर टाका, मग इथे तुम्ही सिलेक्ट करायचं आणि इथे खाली ऑप्शन येतो बघा नेक्स्ट केओटी, नेक्स्ट केओटीला क्लिक करायची. त्याच्यामध्ये तुम्ही वेटर वगैरे मॅनेज करायचं असेल तर वेटर पण याच्यामध्ये तुम्ही मॅनेज करू शकता सर. ओके, ती पण फॅसिलिटी याच्यामध्ये दिलेली आहे. ओके, आता ही आपण नेक्स्ट केओटी ऍड केली बघा, जे का असेल तर आपण इथे मेनू ऍड करणार. डायरेक्ट कोड नंबर वाईज पण तुम्ही ऍड करू शकता किंवा मॅन्युअली इथे सर्च पण करू शकता. ओके, हे बघा, आता मी इथे सर्च केलं मिनरल वॉटर, कसंही रॅन्डमली पाहिजे तसं आपल्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही सर्च करू शकता. बस ऍड करायचं आणि सेव्ह करायचं, लगेच प्रिंट तुमची केओटी प्रिंट होऊन येणार किचनमध्ये. ओके, इथे तुम्ही बघितलं तुमचं डॅशबोर्ड पूर्ण अपडेट झालेलं आहे. 1000 रुपये या कस्टमरचं टेबल नंबर 1चं बिल झालेलं आहे. वेटर म्हणाला की आता 1 नंबरचं बिल द्या, तर जस्ट सिलेक्ट करायचं आणि फूड बिलला क्लिक करायचं. एकदम सिम्पल आणि सोपं सॉफ्टवेअर बनवलेलं आहे. डॅशबोर्ड वगैरे वापरायला एकदम इझी बनवलेलं आहे, समजायला पण इझी. ओके, तुम्हाला रनिंग कोणतं आहे, फ्री कोणतं आहे, सगळे प्रॉपर असं तुम्हाला टेबलचा डॅशबोर्ड आपल्या सॉफ्टवेअरमध्ये भेटतो. जस्ट बिल बनवण्यासाठी सिलेक्ट करायचं आणि फूड बिलला क्लिक करायची सर. ओके, की ऑटोमॅटिक जेवढ्या केओटी आहेत ना तुमच्या वेटर वाईज सगळे तुमच्या ऑटोमॅटिक सॉफ्टवेअर लोड करणार. इथे प्रिंट करण्यासाठी इथे प्रिंट बटनला क्लिक करा. परफेक्ट अशी बिलाची प्रिंट तुमची प्रिंट होऊन येणार. ओके, बाकी काय QR code वगैरे जनरेट करायचं असेल, डायनेमिक QR code, तर सगळं करता येतं. डायरेक्ट व्हॉट्सअपला पण कस्टमरला हे बिल तुम्ही सेंड करू शकता सॉफ्टवेअरमधून फ्रीमध्येच. ओके, असं परफेक्ट आपलं बिल जनरेट होणार. ओके, आणि हे आपलं प्रिंट होऊन येणार आणि इथे सेव्ह बटनला क्लिक करा. याचे जर तुम्हाला मोड ऑफ पेमेंटमध्ये सेटल करायचे तर इथेच बघा, इथे प्लस बटन आहे दिलं, बाय डिफॉल्ट कॅशमध्ये सेटल होतं. प्लस बटनला क्लिक करून तुम्ही जीपे वगैरे असेल तर इथे तुम्ही ई वॉलेटमध्ये तुम्ही घेऊ शकता. सपोज त्यांनी कॅशमध्ये न जाता तुम्ही जीपे केले 1000 रुपीज, तर तुम्ही इथे जीपे मध्ये पण टाकू शकता. ओके, इथे ओके बटनला क्लिक करा आणि सेव्ह बटनला क्लिक करा की तुमचे जीपे मध्ये सेटलमेंट झाले. रिप्रिंट पाहिजे तर काढू शकता, अदरवाइज क्लोज करा. ओके, लगेच तुम्ही बघितलं तर हे टेबल नंबर 1 क्लिअर झालेलं आहे. असं तुम्ही सर जे टेबल पाहिजे ते तुम्ही सिलेक्ट करायचे. नेक्स्ट केओटी पाहिजे नेक्स्ट केओटी, फूड बिल पाहिजे तर फूड बिल घ्या. डायरेक्ट प्रिंट पाहिजे तर प्रिंट देऊ शकता तुम्ही. इथून बिलाची इथे विंडो आलेली आहे. ओके, जस्ट प्रिंट मतलब की प्रिंट डायरेक्ट कॅश झालं तर सेव्ह करून टाकायचं. ओके, लगेच तुमची बिलं सेटल होत जातील सर. इथे बघितलं तर आता दोन्ही टेबल तुमचे क्लिअर झालेले आहे. ओके, अशा प्रकारे तुम्ही ह्या आपल्या हॉटेल ERP सॉफ्टवेअरमध्ये टेबल वाईज केओटी मॅनेज करू शकता, प्लस तुमचं बिल फूड बिल पण जनरेट करू शकता. हे तुमचं हॉटेल, रेस्टॉरंट, बार ते तिन्ही पर्पजसाठी सॉफ्टवेअर तुम्ही वापरू शकता. सिंगल हॉटेल प्लस तुमचं रेस्टॉरंट, बार असेल तरी पण तुम्ही 30-60 पेगमध्ये, पेग सिस्टीममध्ये पण हे सॉफ्टवेअर तुम्ही मेंटेन करू शकता सर. Okay, thank you.